कणकवली पियाळी पुलानजीक झालेल्या अपघातात वैभववाडी तांबेवाडी येथील पोलीस कर्मचारी अभि तांबे यांचा हा अपघात पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास झाला. या घटनेनं संपूर्ण तालुक्यावरती शोककळा पसरली आहे. अभि तांबे शुक्रवारी रात्री वैभववाडीतील मित्रांसोबत एका पोलीस मित्राच्या वाढदिवसानिमित्त ओरोस येथे गेले होते. वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून पहाटे माघारी फिरत असतानाच पियाळी पुलानजीक आणि थेट रस्त्यावरील दुभाजकाला धडक, यामुळे तांबे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. तसंच सोबत असलेल्या रुपेश साळवी व प्रतीक बेळेकर यांना गंभीर दुखापत झाली. अभि सिंधुदुर्ग जिल्हा महामार्ग वाहतूक पोलीसमध्ये सेवा बजावत होते. त्यांच्या अपघाती निधनाचं वृत्त समजताच मित्रपरिवाराने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. तांबे यांच्या निधनाने संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. शिक्षक परिषदेची ताकद मोठी असून आपणही याच मुशीतून तयार झालेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे शिक्षक परिषदेच्या सहकार्याने निरंजन डावखरे कोकण पदवीधर मतदारसंघात पहिल्याच फेरीतच सहज विजयी होतील असा विश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी चिपळूण येथे बोलताना व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही निरंजन डावखरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यामुळे डावखरे तिसऱ्यांदा विजयी होतील असा विश्वास महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य शिक्षक भारती शाखा कुडाळ यांच्या वतीने शिक्षक सन्मान व जाहीर प्रवेश मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मेळावा महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे दयानंद नाईक राज्य उपाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. नवनियुक्त शिक्षकांनी शिक्षक भारती संघटनेनं शिक्षक भरती होण्यासाठी केलेलं सहकार्य आणि सेवेत आल्यानंतर प्रत्यक्ष अनुभवलेली कामकाजाची पद्धत याने प्रभावित होऊन शिक्षक भारती संघटना हा विश्वसनीय पर्याय असल्यानं शिक्षक भारती संघटनेत शिक्षक सामील होत असल्याची भावना कुडाळ तालुक्यातील 73 कार्यरत नवनियुक्त शिक्षकांपैकी 59 शिक्षकांनी आज जाहीर प्रवेश केला. उर्वरित लवकरच प्रवेश करतील असा विश्वास कुडाळ तालुका अध्यक्ष विनेश जाधव यांनी व्यक्त केला आहे.